ह्या लाचेची रक्कम स्वीकारताना या सहाय्यक अभियंत्याला आमच्या ए सी बी नाशिकच्या युनिटच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी पकडलेलं आहे. आणि लाचेची रक्कम स्वीकारल्यावर सुद्धा जे संभाषण झालेलं आहे त्यामध्ये शेवटचं वाक्य तर आहे की तुझ्या कष्टाचं फळ तुला, तुझ्या कष्टामुळेच हे आपल्याला चांगलं फळ मिळालेलं आहे. नगरमध्ये काल एक सहाय्यक अभियंता औद्योगिक M I D C Maharashtra industrial development कॉर्पोरेशनच्या एका सहाय्यक अभियंत्याला आणि त्याचा त्यावेळचा उपअभियंता या दोघांना या दोघांनी वीस ऑक्टोबर रोजी एक कोटी रुपयांची मागणी केलेली होती. ही मागणी याच्यासाठी होती की एम I D सीमध्ये मुळा डॅम ते देहरे या भागामधली जी लोखंडी पाईपलाईन एक हजार एम एमची आहे त्याचं कॉन्ट्रॅक्ट हे साधारण एकतीस पॉईंट सदुसष्ट कोटीचं कॉन्ट्रॅक्ट या शासकीय आमचा जो तक्रारदार आहे शासकीय ठेकेदार त्याला मिळालेलं होतं. त्याची सिक्युरिटी डिपॉझिट साधारण चौऱ्याण्णव लाख आणि एक कोटी सदुसष्ट लाख दुसरी अनामत रक्कम, पहिली सुरक्षा ठेव आणि अनामत रक्कम, आणि त्याचं साधारण चौदा पॉईंट अकरा कोट अकरा लाखाचं पेंडिंग एक बिल, असे दोन पॉईंट सहासष्ट कोटी रुपये त्याचे एक बिल बाकी होतं, त्याचे पैसे मिळायचे बाकी होते. आणि जे काम केलेलं होतं त्याचं रिवॉर्ड म्हणून हा सहाय्यक अभियंता त्याच्या पाठीमागं म्हणजे वेळोवेळी मागणी करत होता. हा वीस ऑक्टोबरला त्याचं व्हेरिफिकेशन झालं. सुरुवातीला ज्या व्हेरिफिकेशनमध्ये निगोशिएशन पंच्याहत्तर पंच पंच्याऐंशी असं जाणं, पण ज्यावेळेला त्यावेळेच्या उपविभागीय अभियंत्याशी, कारण त्याच्या संदर्भाने चांगले पुरावे आपल्याला मिळालेले आहेत, निगोशिएशन झाल्यानंतर त्यांनी एक कोटीची काही मागणी कमी केली नाही. आणि आपल्याला माहित आहे काल तीन तारखेला दुपारी सव्वा दोनच्या दरम्यान ह्या लाचेची रक्कम स्वीकारताना या सहाय्यक अभियंत्याला आमच्या ए सी बी नाशिकच्या युनिटच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी पकडलेलं आहे. त्यामध्ये व्हेरिफिकेशन आणि नंतरच्या संभाषणामध्ये जो त्या त्यावेळचा उप उप अभियंता आणि सध्या धुळ्याला जो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणजे कार्यकारी अभियंता म्हणून कार्यरत असणारा त्या अधिकाऱ्याचे रोल त्यात निष्पन्न झालेला आहे. त्यांच्याही पाठीमाग आपली टीम आहे. अतिशय चांगली कारवाई आहे आणि बाकीचे हाऊस सर्च आणि त्या बाकीचे डिटेल्स आम्ही आपल्याला देऊ.
त्यांच्या घराच्या सर
टीम आता सध्या पुण्यामध्ये आहे. ॲडिशनल एस पी स्वतः पुण्यामध्ये त्या घराच्या जवळ आहेत. ती पुढची कारवाई होईल, चालू आहे ती कारवाई.
किती आरोपी?
दोन आरोपी आहेत, दोन.
तर दुसरा जो आरोपी आहे जो अजून पकडला गेलेला नाही, त्यांचं आणि यांचं फोनवरून काही कनेक्शन कसं?
हा संभाषण झालेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा जे निगोशिएशन होते त्यावेळेला जे टेलिफोनिक डिटेल्स आम्हाला मिळाले त्यानुसार आणि लाचेची रक्कम स्वीकारल्यावर सुद्धा जे संभाषण झालेलं आहे त्यामध्ये शेवटचं वाक्य तर आहे की तुझ्या कष्टाचं फळ तुला, तुझ्या कष्टामुळेच हे आपल्याला चांगलं फळ मिळालेलं आहे. त्यामुळे आता तुमचं फळ कसं आहे ते बघू.
आतापर्यंत.
नाही, ट्रॅप सगळ्यात मोठी संख्या नाशिकचे एकशे चाळीस ट्रॅप झालेले आहेत. एकशे नव्याण्णव आरोपींना अटक केली आणि त्यात क्लास वन क्लास टूचे अनेक चांगले संख्या आहे.